खांबेशवाडी विपक्ष जननी माता महाळुंगे अ यांचा सामना होईल. दोन्ही संघांनी तयार राहायचंय. Very good, very good, thank you Sunil दादा निकम. उंच तर उडाला होता, नोंदाच नाही चेंडू पडला, चांगलं क्षेत्र पाहायला मिळाला, परंतु होते चुकी, चेंडू होते सीमा पार, येतोय पहिला चौकार डीजे. निर्धाव चेंडू, काय चेंडू पाहायला मिळाला, वेग वेग आणि वेग जयराम निकम यांचा. अगदी या चेंडूवर जखडून ठेवलं ते गौरव बिरामणे यांना. धावसंख्या स्थिर फक्त 6. कापडे खुर्द विपक्ष रानवडी यांच्यामध्ये चाललेला हा महत्वपूर्ण सामना. यानंतर सामना महाळुंगे विपक्ष खांबेश्वरवाडी, दोन्ही संघांनी तयार राहायचंय. रिव्हर्स अटॅक करण्याचा प्रयत्न होता, माफ करा, पल्लुस्कोप खेळण्याचा मनुसभा होता तो गौरव बिरामण्याचा, परंतु उधळून लावला तो जयराम निकम. याच कारणानं जयराम निकम यांना इकॉनॉमिकल गोलंदाजी म्हणावी लागेल. पोलादपूर तालुक्यामध्ये ज्याचं वर्चस्व निर्माण असा इकॉनॉमिकल गोलंदाज जयराम निकम. पुन्हा एकदा जयराम निकम टू गौरव बिरामणे. मोठा प्यार करायचा होता, आला होता कार्पेट चेंडू खेळला आडव्या पट्ट्यानं, तद्वर एक धाव अर्जित होतीये.
धावसंख्या होते 7. पहिले षटक प्रगतीपथावर कापडे खुर्द संघाकडून जयराम यांच्या स्वरूपात गणेश शिरावळे नॉन स्ट्राईक एंडवर. या गणेश शिरावळे मात्र आमच्या आयोजकांना भरपूर मदत केली. गेले 2 दिवस या मैदानावर ज्यांना कामकाज पाहिलं असा गणेश शिरावळे मैदानाच्या आतमध्ये बॅटिंग करताना होम ग्राउंड आहे त्याचं गणेश शिरावळे यांचं. जयराम पुन्हा एकदा गोलंदाजी ट्रॅकवर सामना करतोय गणेश शिरावळे. मोठा प्रहार, हेलिकॉप्टर खेळायचं होतं, लँड होते तद्वर क्षेत्ररक्षक चेंडूवर जातोय शुभम उतेकर. चांगलं क्षेत्ररक्षण झालं आणि 2 धावांवर थांबावं लागतंय ते गणेश शिरावळेला. आणि हे षटक समाप्त. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर विठ्ठल रुक्मिणी रानवडी संघाची धावसंख्या होती आहे बिनबाद 9.
बीसीसी पाहिजे रे, डीसीसी.
पहिलं षटक राहिलं ते गोलंदाजीच्या नावावर. पहिल्या षटकामध्ये 30 SRP मध्ये सर्व खेळाडू असतात. तदनंतर पाहूया कापडे खुर्द संघ कोणत्या गोलंदाजाला पाचारण करतोय, कोणत्या गोलंदाजावर विश्वास टाकेल संघनायक. स्वतः स्वतः संघनायक अजित चोरगे चेंडूवर सरसावत असताना मागच्या सामन्यामध्ये पाहिलं अजितवर मोठा फटका पडला, 2 फटके पडले. तदनंतर आज अजितचं कमबॅक आपल्याला पाहायला मिळालं. त्याच कारणानं का होईना परंतु त्यानंतर सोन्याची गोलंदाजी विजय उतेकरची ते पाहायला मिळाले. अगदी जपून ठेवले निवाचीवाडी संघाला. चांगली गोलंदाजी प्रत्यक्ष पाहायला मिळाली ते कापडे खुर्द संघाकडून अजित चोरगे आणि सोने यांच्या माध्यमातून. तशी गोलंदाजी यावेळी करावी लागेल, कारण का मागच्या सामन्यामध्ये आपण पाहिला त्यामध्ये तुफान फटकेबाजी केली होती गौरव बिरामणे आणि गणेश शिरावळे यांचं होम ग्राउंड आहे. त्या होम ग्राउंडला आपण थोडी सोड कसं उत्तर द्यायचं ते पाहावं लागेल. दोन्ही बलाढ्य संघ मैदानाच्या आतमध्ये खेळताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. एका साईडला रानवडी, दुसऱ्या साईडला कापडे खुर्द. अजित चोरगे गोलंदाजी ट्रॅकवर. वा, हातभर वळण घेतलं, काय चेंडू पाहायला मिळाला अजित चोरगे यांचा. गुडलेन्स टप्प्यावर चेंडू पडला, तदनंतर एक वळण घेतलं, पुन्हा चेंडू यष्टीरक्षक आनंद निकम यांच्या हातामध्ये विसावला गेला. निर्धाव चेंडू सांगता होती आहे. पुन्हा एकदा गोलंदाजी ट्रॅकवर एसटी मागून आनंद निकम आपल्या पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा वा, काय गोलंदाज प्रात्यक्षिक पाहायला मिळते, अगदी जपून ठेवलं. मागच्या सामन्यामध्ये आपण पाहिलं होतं तुफान फटकेबाजी चालू होते ते गौरव आणि गणेश यांची, परंतु या दोन्ही चेंडू मात्र निर्धावपणे जास्त बिनधास्तपणे हाताळले गेले ते अजित चोरगे यांनी. धावसंख्या फक्त स्थिर 9 धावा.
का लाईट गेली?
चौकारांची हॅट्रिक पाहायला मिळाली, एक हॅट्रिक पाहायला मिळाली. अजून निर्धाव षटक कोणाकडे पाहायला मिळालं या स्पर्धेमध्ये? हो, तिसराही चेंडू निर्धाव. काय गोलंदाजीचं प्रात्यक्षिक पाहायला मिळते ते अधिक अजित चोरगे यांच्या माध्यमातून. दोन्ही फलंदाजांमध्ये बातचीत, गणेश शिरावले आणि गौरव बिरामणे यांच्यामध्ये. दोन्ही खेळाडूंचं होम ग्राउंड आहे, सारखे सराव करत असतात या ग्राउंडवर. पुन्हा एकदा अजित चोरगे फक्त टर्न केलं, दिशा दिली चेंडूला, तद्वर एक धाव धावून पूर्ण केली आहे. स्ट्राईक एंडवर आणलं ते गणेश शिरावले यांना. आतापर्यंत 4 चेंडू हाताला गेले अजित चोरगे यांनी, धाव दिली फक्त 1. पुन्हा एकदा अजित चोरगे गोलर ट्रॅकवर, फिल्डिंग मध्ये आदला बदल. लक्ष्मण निकम पाठी त्यांना 30 या सर्कलमध्ये आणलं. पॉईंटच्या दृष्टी थोडं पाठीमागे नेला. लॉंग ऑनला पप्पी उतेकरला ठेवले. मिड विकेटला रोहन कदम आपल्याला पाहायला मिळतोय. स्क्वेअर लेगला किरण बावळेकर पाहायला मिळतोय आपल्याला. तर किपरच्या पाठीमागे यश निकमला पाहतोय आपण फाईन लेगच्या दिशेमध्ये. पॉईंटच्या दिशेत तडकेला चेंडू, चेंडूवर क्षेत्ररक्षक तोपर्यंत एक धाव धावून पूर्ण दुसऱ्या धावेसाठी सज्ज होतोय. 2 धावा अर्जित सुद्धा केल्या येते तर गणेश आणि गौरव बिरामणे यांनी. धावसंख्येत बदल होतोय, धावसंख्या होती आहे 12. रोखलं गेलं, रोखलं गेलं. मागच्या सामन्यामध्ये 20 धावा पहिल्या षटकामध्ये काढल्या होत्या त्या गौरव बिरामणे यांनी, परंतु यावेळी मात्र अजितची तुफान गोलंदाजी पाहायला मिळाली मैदानाच्या आतमध्ये आपल्याला. बाप पुन्हा एकदा अजित चोरगे, मोठा प्रहार, चेंडू हवेत येतोय का? काय एफर्ट पाहायला मिळाले आपल्याला अजित चोरगे कडून, परंतु चेंडू हातात पिसारा फिरवला गेला. चेंडू हातामध्ये घेण्याचं स्वप्न पाहिलं परंतु जीवनदान भेटलंय ते गणेश शिरवले. 2 धावा धावून पूर्ण, धावसंख्येत बदल, धावसंख्या होते 14. 2 षटकाच्या मोबदल्यात धावसंख्या बिनबाद 14. राजेश कोंडरे साहेब कृपया आपला यथोचित मान सन्मान केला जातोय, मुख्य व्यासपीठावर या. कापडे विभाग क्रिकेट असोसिएशनचे खजिनदार, एक नामवंत खजिनदार, ज्याच्याकडे संपूर्ण कमिटीचं खेळाडूंचं ज्याच्यावर विश्वास असा खजिनदार राजेश कोंडरे तामाने, कृपया आपला यथोचित मान सन्मान होतोय, व्यासपीठावर या. राजेश मनोहर कोंडरे साहेब नारायण, राजेश नारायण कोंडरे साहेब आपण मुख्य व्यासपीठावर या, आपला इथे मान सन्मान होतोय. कमिटीचे खजिनदार, कापडे विभाग क्रिकेटचे असोसिएशनचे खजिनदार राजेश साहेब कोंडरे आपण मुख्य व्यासपीठावर या. विजय उतेकर, शेवटचं षटक ज्याला स्लॉकर म्हणतो, हाणामारीचे षटक. मागच्या सामन्यामध्ये विजय यांनी पॉवरफुल गोलंदाजी केली होती शेवटच्या षटकामध्ये. या षटकामध्ये अशी गोलंदाजी पाहायला मिळते काय थोड्याच वेळेला आपल्याला समजेल.
किसन साहेब जाधव कुंबळवणे मंडळाचे सल्लागार, असोसिएशनचे सल्लागार किसन जाधव साहेब, आपण मुख्य व्यासपीठावर यायचंय. आपला यथोचित मान सन्मान केला जातोय. राजेश कोंढरे, किसन जाधव, सोन्या विजय उतेकर, ज्यांना सोन्या या नावाने प्रसिद्धी आहे कापडे खुर्दमध्ये, अशी या सोन्याला सोन्यासारखी गोलंदाजी करावी लागेल. धावसंख्या फक्त 14. विजय तळेकर साहेब, विजय तळेकर, आपला यथोचित मान सन्मान केला जातोय. आपण मुख्य व्यासपीठावर यायचं आहे. थोडं स्पीडअप करायचंय. दोन्ही संघांना एक कळकळीची विनंती असेल. मोठा फटका बाबा मारायचा होता दोन्ही गाड्या एका रोलावर, परंतु थोडीशी का होईना चेंडू हाताळणं, त्यानंतर चेंडू हाताळ घेणं फार मोठं अवघड असतं. विजयांची गोलंदाजी पाहायला मिळेल आपल्याला. एका धावेने धावसंख्या पुढे सरकेल. धावसंख्या होते 15. शेवटचे षटक प्रगतीपथावर विजय उतेकर यांच्या माध्यमातून. आपण पाहताय लॉंग ऑनला जो खेळाडू उभा आहे शुभम उतेकर, या वर्षीचा एक मातब्बर खेळाडू म्हणून कापडे विभाग प्रीमियर लीगमध्ये मालिकावीर या सन्मानाने ज्याला पुरस्कृत केलं असा शुभम उतेकर आपल्याला पाहायला मिळतोय. लॉंग ऑन मध्ये उभा येतो. पुन्हा एकदा त्याचेच मोठे बंधू विजय उतेकर आपल्याला पाहायला मिळतात. गोलंदाजी ट्रॅकवर सामना करतोय रानवडी संघाचा एक धुवाधार फलंदाज गणेश रावळे. आडवे बॅटनं पॉईंटच्या दिशेनं, परंतु क्षेत्ररक्षक तैनात. 30 या सर्कलमध्ये क्षेत्ररक्षक होता. चांगलं क्षेत्ररक्षण. एका धाव समाधान म्हणावं लागते ते गणेश शिरावळे यांना. धावसंख्या एका धावेने पुढे सरकेल. धावसंख्या होते 16. अगदी जखडून ठेवलं गेलं ते रानवडी संघाला कापडे खुर्द संघानं. पहिल्या षटकामध्ये धावा आल्या होत्या 9. त्यानंतर अजित चोरगेचं षटक पाहायला मिळालं. एक इकॉनॉमिकल, एक चांगली गोलंदाजी पाहायला मिळाली अजित चोरगे यांच्या मार्फत. तदनंतर विजय उतेकर अगदी थांबून ठेवलं दोन्ही फलंदाजांना. पहिली सलामीची जोडी अजूनही मैदानामध्ये व्यस्त आहे. मोठा प्रहार करायचा होता, यष्ट्यांचा वेध घेतला आणि येथे गडी बाद होतोय गौरव बिरामने. असा पहिलाच धक्का, पहिला सलामीवीर मैदानाच्या बाहेर गौरव बिरामने याच्या स्वरूपात. तर नवीन फलंदाज अक्षय जाधव, नवीन आला फलंदाज, रानवडी संघाचा एक वेगवान गोलंदाज व एक वेगवान फलंदाज म्हणून त्याचं नामोल्लेख केला जातो असा अक्षय जाधव मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. यानंतर होणारा सामना दोन्ही संघनायक खांबेश्वरवाडी आणि विनोद चव्हाण म्हाळुंगे, जननी माता म्हाळुंगे अ संघाचा कर्णधार, दोन्ही संघनायकांनी टॉस बॉक्स मध्ये यायचं आहे. पूर्वार्धाचा खेळ संपल्यानंतर आपला लगेच नाणेफेकीचा कौल करण्यात येईल.
आपण पाहताय ऐकताय कापडे विभाग प्रीमियर, कापडे विभाग अंतर्गत राधाकृष्ण चषक 2024 जाणता राजा मित्रमंडळ व BCC Paita यांच्या संयुक्त विद्यमानाने ही चाललेली भव्य दिव्य स्पर्धा आपण पाहताय ऐकताय. आखूड टप्प्याचा बॉल होता, त्याच्यावर ऑलराऊंड कार्पेट खेळला, चेंडू घासत पुसत तिथे अजित चोरगे उभा होता. एकच धावत समाधान मानावं लागतंय ते अक्षय जाधव यांना. धावसंख्या वधारती आहे, धावसंख्या होते 17. अगदी जखडून जखडून म्हणजे खरोखर जखडून मोठे प्रहार करावे लागतील, परंतु मोठा प्रहार करण्याचा मनसुबा असेल सुद्धा गणेश शिरावले यांचा पहिल्या षटकापासून, परंतु असं कोणतंही कारण घडले नाही की त्यांना मोठा प्रहार करता आला नाहीये. अगदी जखडून ठेवले ते कापडे खुर्दच्या तिन्ही खेळाडूंनी. पुन्हा एकदा मोठा प्रहार करायचा होता, परंतु चकून चेंडू बाय बाय टाटा बाय करत चेंडू यष्टीरक्षक आनंद निकम यांच्या हातामध्ये जाऊन विसावला. काय गोलंदाजी प्रात्यक्षिक पाहायला मिळते कापडे खुर्द संघाकडून. आज कापडे खुर्द प्रॉपर टीम मैदानामध्ये हजर आहे, ते अशा कारणाने की आपल्या गावातील स्पर्धा आहे त्याच कारणाने का होईना, परंतु कापडे खुर्दची प्रॉपर टीम मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळते आहे. हा एक निर्धाव चेंडू थोडासा का होईना फंबल झाला तो आनंद निकम आणि षटक संपलं. 3 षटकांच्या समाप्तीनंतर रानवडी संघाची धावसंख्या होते 1 बाद. पंच फड्डा धावण्याला काढली, 1 काढली.
फुरसत पाहिजे तर दाखला.
18 चेंडूमध्ये जिंकण्यासाठी 19 धावांचं आव्हान ठेवले ते कापडे खुर्द संघापुढे. या मैदानामध्ये धावसंख्या मोठी सुद्धा नाहीये आणि धावसंख्या कमी सुद्धा नाहीये. क्रिकेटचा खेळ आहे, काही सांगू शकत नाहीये. हे चला लगेचच रानवडी संघ आपण 2 मिनिटांमध्ये क्षेत्र लावून घ्या, लाईन मध्ये जा. साहिल झाडाने कृपया लाईन राशी रावले लाईन मध्ये जा. शिवाजी पवार मंडळाचे सचिव शिवाजी पवार, कापडे विभाग असोसिएशनचे सचिव शिवाजी साहेब पवार, कृपया आपण व्यासपीठावर यायचे. आपला यथोचित मान सन्मान करण्यात येतोय. शिवाजी पवार आमच्या जाणता राजा मंडळाचे धडाधडीचे कार्यकर्ते, धडाधडीचे कार्यकर्ते बंडू शेठ आणि सुनील साहेब, आपण कुठे असाल तर लाईन आपण बाउंड्री लाईनवर राहायचंय. सुनील पाटे आणि सुजित निकम, सुजित निकम आणि सुनील पार्टे आपण बाउंड्री लाईनवर थांबायचंय. कापडे खुर्द संघ चला आपले दोन्ही सलामीवीर मैदानामध्ये उतरवा. 18 चेंडूमध्ये समीकरण आपल्या 18 चेंडू 19 धावांचं आव्हान ठेवलं आपल्या पुढे. आमचे स्कोरर अतुलभाई तळेकर खरोखर सकाळपासून
अरे भेटते ना, हे मागाची येतीस का?
खांबेश्वरवाडी संघ, खांबेश्वरवाडी संघ कृपया आपण आला असेल तर कॉमेंट बॉक्स मध्ये यायचे. खांबेश्वरवाडी संघ, सुमित, सुमित तळेकर, खांबेश्वरवाडी सुमित तळेकर, आपण जर आला असला तर कॉमेंट बॉक्स मध्ये यायचे नाणेफेक करण्यासाठी. म्हाळुंगे संघाचे आमरे मैदानामध्ये हजर आहेत. चला सलामीवर, लगेचच सलामीवर. पंच विजय आहे ना, विजय पड्डा येतोय येतोय. सागर शिंदे, सागर शिंदे या सामन्याचा नाणेफेक करण्यासाठी यायचे. सागर रवींद्र शिंदे, सुमित तळेकर, सागर शिंदे, सागर पुन्हा सागर रवींद्र शिंदे कापडे खुर्द संघाचे सलामीवीर मैदानामध्ये दाखल. रोहन कदम आणि अजित चोरगे. 18 चेंडूमध्ये समीकरण असेल 19 धावांचं. स्कोरर हा समालोचकाचा पाठीचा कणा असतो. आमचे अतुलभाई तळेकर नेवेगावचे, सकाळपासून बिचारा इथे स्कोररचं आणि त्यांचे बंधू विनय तळेकर. असो टीम आपले या सामन्यामध्ये गेल्याच हप्त्यामध्ये या मैदानामध्ये आदर्श नेवे हा संघ चॅम्पियन ठरला होता, परंतु या सामन्यामध्ये गोलंदाजाकडून चुकी झाली आणि त्याचंच का कारण होईना, परंतु निवे संघाला पराभव करावा लागला.
हे कुणी काय घेतले लगेच सांगा. Ball first.
येथे होते सुरुवात अक्षय जाधव, रोहन आणि अजित. मयूर स्पोर्ट बँड अँबॅसिडर घाटकोपरचा रोहन कदम. मोठा प्रहार, तिथे स्वयंसेवक आहे, स्वयंसेवक, आणि हा जातोय सीमा पार चेंडू, वन बाउन्स सीमा, सीमा पार. धावा मिळतील 4. डीजे. धन्यवाद. पुन्हा एकदा मोठा.
अक्षय तिथे आयोजक आहेत ना, स्वयंसेवक कृपया अ संघाच्या मॅच चालू आहेत, कृपया जे आयोजक असतील त्यांनी बाउंड्री लाईनवर थांबायचं. सावलीला का होईना पण बाउंड्री लाईनवर थांबा, आयोजक आहेत त्यांनी. अ गटाच्या मॅच चालू आहेत. आतापर्यंत यशस्वीरित्या आपण कार्यक्रम पार पाडलात, थोड्यासाठी हे नको आहे. रिव्हर्स अटॅक करण्याचा प्रयत्न होतो. चांगलं क्षेत्ररक्षण साहिल झाले यांच्याकडून. एका धाव समाधान मानतोय तो रोहन कदम. पुन्हा एकदा धावण्याचा प्रयत्न होता परंतु अजित चोरगे यांनी नकार दिला. धावसंख्या एका धावेने पुढे होईल. किती? 9 धावा धावा फलकावर. जिंकण्यासाठी फक्त आणि फक्त 10 धावांचं लक्ष ठेवलंय. क्षेत्ररक्षणामध्ये आदला बदल, स्क्वेअर लेग, मिड विकेट, पूर्णपणे क्षेत्ररक्षक आतमध्ये आणलं गेलं. रिव्हर्स करण्यास निकम यांचं कौतुक करायला पाहिजे. म्हणजे सकाळपासून आला आणि आपल्या गावाची मॅच असल्या कारणाने का होईना परंतु सकाळी पंचांच्या भूमिकेत आम्हाला पाहायला मिळाला. पुन्हा एकदा मोठा प्रहार, check the ground, one bounce, परंतु क्षेत्ररक्षण साहिल झाल्याने त्यांच्याकडून थोडासा क्षेत्र फंबल होतोय आणि ते एकच धाव अर्जित होतीये. ते अजित आणि यांच्या रोहन यांच्याकडून धावसंख्येत बदल होतोय. धावसंख्या होतीये 16, 3 धावांची गरज. पहिले षटक प्रगतीपथावर. पुन्हा एकदा त्या दिशेनं चेंडूवर क्षेत्ररक्षक येतोय गौरव विरामने, चेंडू झेल ड्रॉप झाला आणि ते एक धाव जाऊन पूर्ण दुसऱ्या धावेसाठी सज्ज. 2 धावा धावून पूर्ण केलेत. जिंकण्यासाठी एका धावाची आवश्यकता. हे पहा, वेल काढूपणा करू नका, थोडंसं घाई करायची आहे. वेल काढूपणा करू नका, थोडीशी घाई करायची आहे. मंडळाला सहकार्य करा. अजित चोरगे आणि रोहन, स्पर्धा आपलीच आहे, याची पण जाणीव घ्या जरा. पुन्हा एकदा गोलंदाज ट्रॅकवर नवीन गोलंदाज गणेश ना,
नाव काय? गणेश कोण टाकतोय रे? नाही गणेश इकडे. कोण आहे रे? कोण आहे? अच्छा नाही, साईज झाली नाही अगं साहिल इथे या बघ.
पुन्हा एकदा मोठा प्रहार, एक धाव धावून पूर्ण आणि येथे कापडे संघ हा विजयी होते. विजयी संघाचे हार्दिक अभिनंदन आणि रानवड संघाचे खूप सारे कौतुक. यानंतरचा सामना म्हाळुंगे अविपक्ष या सामन्याचा.